यानंतर आजच्या पुरस्कार प्रदान सोहळ्याकडे वळूया. सर्वप्रथम सामाजिक क्षेत्रात मौलिक योगदान देणाऱ्या युवक युवतींचा सन्मान आपण करणार आहोत. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा Yashwantrao Chavan सामाजिक युवा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. राही मुजुमदार त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी ध्वनी चित्रफीत आपण सर्वप्रथम पाहूया.
राही मुजुमदार युवा सामाजिक पुरस्कार. उच्च मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या राही मुजुमदार यांना प्रगतिशील वैचारिक वारसा देखील लाभलाय. त्यामुळे त्यांचा हा अनोखा प्रवास अनुभवायला मिळतोय. पुण्यातील अक्षरनंदन शाळेत खुलं शैक्षणिक वातावरण असल्यामुळे समतावादी मूल्य विवेक तयार होत गेला आणि सामाजिक समता, न्याय आणि वंचित समाजाच्या सक्षमीकरणाविषयी सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला. राहीनं समाजशास्त्र हा विषय पदवीसाठी निवडला आणि गडचिरोलीतील अनौपचारिक सामाजिक शिक्षण कार्यशाळांमध्ये सक्रियपणे भाग घेतला. देशाच्या समस्यांची व्यापक माहिती मिळवली. ग्रॅज्युएशन नंतर राहीने सामाजिक कार्यात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. कृपा व्यसनमुक्ती केंद्र आणि माविम सारख्या संस्थांद्वारे वंचित गटांसोबत काम केलं. एम एस डब्ल्यू नंतर राहीनं ऊर्जा ट्रस्टमध्ये दोन वर्ष काम केलं. अठरा ते पस्तीस वयोगटातील निराधार महिलांचं सक्षमीकरण आणि पुनर्वसन, कायद्याची अंमलबजावणी हे विषय हाताळले. तसंच वन स्टॉप केंद्रांसह देखील काम केलं. सर्वसमावेशक नियोजनाचं महत्त्व ओळखून राहीने I S D M मधून सामाजिक कार्य आणि व्यवस्थापन या विषयातील पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केला. धोरण तयार करणं आणि प्रकल्प रचना यावर लक्ष केंद्रित केलं. दोन हजार बावीस मध्ये राहीने स्वस्ती इथे ऑपरेशन्स मॅनेजरची भूमिका स्वीकारली. पाच राज्यांमध्ये हेल्थ ॲट वर्क प्रोजेक्टचं नेतृत्व करत सत्तावीस हजारांपेक्षा जास्त कामगार आणि त्यांच्या कुटुंबांना फायदा झाला. अमेझॉन लाईफस्टाईल सारख्या बहुराष्ट्रीय कंपन्यांद्वारे समर्थित हा प्रकल्प थेट औद्योगिक कामाच्या ठिकाणी आरोग्य सेवा, आर्थिक नियोजन आणि वैद्यकीय जागरूकता यावर भर देतो. राही मुजुमदारचा एक कार्यकर्ता ते सामाजिक कार्य व्यवस्थापक असा आठ वर्षांचा प्रवास शाश्वत सामाजिक बदल साध्य करण्यासाठी वकिली आणि संसाधन व्यवस्थापनाचं अनन्यसाधारण महत्त्व दर्शवतो. वंचित घटकांना सक्षम बनवण्याची त्यांची वचनबद्धता उज्ज्वल भविष्याचा मार्ग मोकळा करत आहे. राही मुजुमदार यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा सामाजिक पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
मी विनंती करेन राही मुजुमदार यांना विचारमंचावर येण्याची आणि आदरणीय खासदार Supriyatai Sule यांना मी विनंती करेन की त्यांनी कृपया राही मुजुमदार यांना Yashwantrao Chavan राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करून त्यांचा सन्मान करावा.
सामाजिक युवा पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षीचा राही मुजुमदार यांना प्रदान केला जातोय. मला वाटतंय जरा टाळ्यांचा आवाज वाढला पाहिजे.
अ, मंचावरील मान्यवर आणि सर्व प्रेक्षक वर्ग, अ, धन्यवाद सगळ्यांना की मला इथे उपस्थित राहून हा अ, अवॉर्ड घेण्याची संधी दिली. आमचं कार्य खूप छोटं आहे, आम्ही सगळे खूप तरुण आहोत आणि ह्या पहिल्या टप्प्यावरच एवढा मोठा पुरस्कार मिळणं हे खूप मोटिवेशनल आहे. अ, त्यासाठी परत एकदा धन्यवाद. Thank you so much.